एक वाटी मुगाची डाळ मी अशी दीड तास भिजत ठेवली, कारण वडिलांना चण्याची डाळ चालत नाही म्हणून. आणि त्यांना आज भजी आणि वरण भाताबरोबर असं भजी खायची होती छान. मग ही मस्त आता त्याची मिक्सरमध्ये टाकून पेस्ट करून घेतली. त्याच्यात ओवा असे चुरून टाकल्या, आलं लसूण पेस्ट टाकली आणि मिश्रण आता असं सगळं छान तयार झालं आहे. आणि त्यांना हिरवी मिरची, वयस्कर लोकांना त्रास होतो ना हिरव्या मिरचीचा, म्हणून लाल मिरची पावडरच त्याच्यात टाकणार आहे. आणि चवीप्रमाणे मीठ आणि वरून कोथिंबीर. आणि कांद्यांना मीठ लावून ठेवलेलं आहे, ते कांदे मग आपण त्याच्यामध्ये असे मिक्स करून घेणार. आणि वरण बघा मी कसं केलं आहे. वरणात कांदा, टोमॅटो वगैरे सगळं टाकून ठेवते आणि मग त्याला मी छान हिंग, राई, जिऱ्याची फोडणी देते. कारण मिक्सर शिजवताना जर त्याच्यामध्ये सगळं टाकलं ना तर छान वाटतं आपल्याला ते वरण. आणि हिंगाची फोडणी तर काय अफलातून असते. हिंगाच्या फोडणीसारखी मजाच नाही. वरणाला हिंगाची फोडणी नाही तर चवच नाही. असं बघा. आणि हळद पण मी आज तेलातच टाकते. आणि छान वरण तयार आहे. आणि कांद्यांना बघा मी तुम्हाला बोलले होते मीठ लावून ठेवलेले, तर हे मीठ लावलेले कांदे जरा त्यांना थोडं पाणी पण सुटलं आहे. तर मग मी हे सगळं त्या पिठामध्ये टाकणार आहे. आणि सगळं तळायच्या आधी, भजे वगैरे तळायच्या आधी मी ह्या कुरडया तळून घेते. आमच्या गव्हाच्या कुरडया असतात आमच्या गावाकडे, त्या गव्हाच्या चिकापासूनच बनवलेल्या असतात. कारण ह्यासाठी सांगते की बऱ्याच ठिकाणी तांदळाच्या पण बनवतात ना, तर आमच्याकडे गव्हाच्या चिकाच्याच असतात. आणि आता हे मस्त मुगाच्या डाळीचे भजे तयार होत आहेत. आणि गरमागरम वरण भाताबरोबर मस्त मिरची ह्याची मुगाच्या डाळीची भजी आणि छान कुरडया. कारण आम्ही कोव्हीड पासून संध्याकाळी हलकंच जेवण खातो, बिलकुल जड जेवण घेत नाही. आता चला तर तुम्ही अशी पण तुम्ही अशीच संध्याकाळी हलकं जेवण खायची सवय लावता का? कारण त्या ते आरोग्यासाठी कधीही चांगलंच असतं. चला तर मग या जेवायला. कशी वाटली ही डिश सांगा बरं, आवडली का? <laughs>